नमस्कार, मी डॉक्टर कोमल घाटोळ, पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट. आज आपण लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी खेळ खेळणे किती महत्त्वाचे आहे हे पाहूयात. बऱ्याच वेळा मी पालकांना असं म्हणताना ऐकलंय की माझा मुलगा नेहमी खेळत राहतो, त्याचे अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यामुळे तो अभ्यासात मागे पडत आहे. पण अभ्यास हा हुशार होण्यासाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा आहे मैदानी खेळ खेळणे. लहान मुलांमध्ये खेळ खेळणे हे फक्त फिजिकली फिट राहावे म्हणून किंवा फिजिकली ॲक्टिव्हिटी वाढावे म्हणून नाही, तर त्यांच्या इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंटसाठी, सोशल डेव्हलपमेंटसाठी आणि इमोशनल डेव्हलपमेंटसाठीही तेवढंच महत्त्वाचं आहे. मुलांनी मोबाईलवर गेम खेळण्यापेक्षा मैदानी खेळ खेळले तर त्यांना शंभर पटीने जास्त फायदा होतो. खेळ खेळल्यामुळे मुलांचा मेंदूचा विकास कसा होतो हे आपण आता पाहूया. मुलांच्या खेळण्याचे वेगवेगळे प्रकार असतात. मुलं जसं जसं मोठं होतात तसं तसं त्यांचे खेळही बदलतात. जेव्हा मूल दोन वर्षापेक्षा लहान असतं अशा बाळांमध्ये सॉलिटरी प्ले असतो, म्हणजेच ते एकटे एकटे खेळतात आणि स्वतःतच खुश राहतात. तीन महिन्यांपर्यंत बाळ फक्त हातपाय हलवते, इकडे तिकडे बघते, आपल्याशी कोण बोलत आहे ते फक्त ऐकते, पण त्याचा अर्थ त्यांना कळत नाही. बाळ थोडे मोठे झाले की आईला ओळखायला लागते, आईच्या चेहऱ्याकडे बघायला लागते. आई त्याला बोलली की ते आईकडे बघून हसतं आणि आपण त्यांना जे बोलतो ते आपल्या मागूनच रिपीट करण्याचा तो प्रयत्न करतो. यामुळे मुलांचं सोशल इंटरॅक्शन वाढतं. ते मुलं आईच्या किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे बघतात, त्यांची हावभाव कशी होत आहे, समोरच्या व्यक्तीचे एक्सप्रेशन कसे आहेत, बोलताना त्या व्यक्तीच्या ओठांची मुवमेंट कशी होत आहे याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यामुळे त्यांच्यामध्ये स्पीच डेव्हलप होण्यासाठी मदत होते, म्हणजेच ही मुलं लवकर बोलायला शिकतात. एक वर्षाचं झाल्यानंतर मूल पॅरलल प्ले खेळायला शिकतं आणि दुसऱ्यांना ऑब्झर्व करायला लागतं. पॅरलल प्ले म्हणजे हे बाळ दुसऱ्या मुलाच्या बाजूला बसून खेळतं, पण स्वतःची खेळणी किंवा वस्तू त्यांच्यासोबत शेअर करत नाही. कधी कधी ते दुसऱ्या मुलाला ऑब्झर्व करतात की दुसरा मुलगा काय खेळत आहे, तो कसा खेळत आहे आणि त्याचे इमिटेशन करून तसं खेळण्याचा प्रयत्न करतात. यामुळे बाळाचे ऑब्झर्वेशन स्किल्स डेव्हलप होतात. त्यामुळे घरातील लोकांना ते बोलताना सुद्धा ऑब्झर्व करतात. एखादा शब्द बोलल्यानंतर काय ऍक्टिव्हिटी झाली त्याचे ते कनेक्शन मेंदूमध्ये बनवत राहतात. जसे की कुणी म्हटलं की मला पाणी आणून दे आणि त्यानंतर एखाद्या व्यक्तीने त्याला पाणी आणून दिलं, तर हे मुलं जे बोललेला शब्द आहे आणि झालेली कृती यांचं डोक्यामध्ये कनेक्शन बनवतात. त्यामुळे नवीन नवीन शब्द ते शिकतात आणि त्यांची स्पीच डेव्हलप व्हायला मदत होते. दोन वर्षानंतर बाळांमध्ये प्रिटेंड प्ले यायला लागतो. यामध्ये मुलं आपण एक छोटं मूल नसून कुणीतरी दुसरंच व्यक्ती आहे असं प्रिटेंड करतात किंवा दाखवतात. जसे की काही मुलं मी भाजीवाला आहे असं दाखवतात आणि भाजी विकण्याची ऍक्टिंग करतात. काही मुलं पोलिसांचे कपडे घातल्यानंतर पोलीस असण्याची ऍक्टिंग करतात. कुणी कुणी मी डॉक्टर आहे म्हणून मी तुला चेक करतो म्हणून स्टेथो त्याच्या छातीवर ठेवतात असं प्रिटेंड करतात. कधी कधी ते एखाद्या प्राण्याचा ड्रेस घालतात आणि त्याच्यानुसार वागतात, त्याचे आवाज काढतात. यामुळे मुलांचं इमॅजिनेशन आणि क्रिएटिव्हिटी वाढते, सोशल स्किल्स वाढतात आणि शिकलेल्या गोष्टींचं ऍप्लिकेशन कसं करायचं हे मुलं शिकतात.
तीन वर्षानंतर मुलांमध्ये कोऑपरेटिव्ह प्ले यायला सुरुवात होते. कोऑपरेशन म्हणजे एकमेकांची मदत करणे. आता पॅरलल प्लेमध्ये मुलं एकमेकांना आपल्या वस्तू शेअर करत नव्हत्या, पण तीन वर्षानंतर कोऑपरेटिव्ह प्लेमध्ये ती मुलं आपल्या वस्तू किंवा खेळणी दुसऱ्यांसोबत शेअर करायला सुरुवात करतात. जसे दोघं जण पेंटिंग करत असतील तर दुसऱ्यांना आपले कलर देणे, क्रेयॉन्स देणे, दुसऱ्यांची मदत करणे हे मुलं या खेळातून शिकतात. मुलं जेव्हा एकमेकांसोबत बॉल कॅच कॅच खेळतात किंवा सोबत घसरगुंडी खेळतात, अशा खेळांमधून मुलं टर्न टेकिंग शिकतात. म्हणजेच दुसऱ्याचा टर्न झाल्याशिवाय आपण घसरगुंडीवर बसू नये, आपला टर्न येण्यासाठी आपण एका ठिकाणी वाट बघावी, शांत राहावे हे यांना समजते. त्यामुळे त्यांच्यामध्ये पेशन्स डेव्हलप व्हायला सुद्धा मदत होते. तसेच खेळताना मुलांच्या मेंदूचे विविध भाग स्टिम्युलेट होतात, त्यांना चालना मिळते. तसेच ग्रुप करून खेळताना मुलांचे मेंदूचे विविध भाग स्टिम्युलेट होतात, त्याला चालना मिळते. जसे की मुलं जर पकडापकडी खेळत असतील तर आता माझ्यावर राज्य आलेले आहे, मला जिंकण्यासाठी या मुलांना पकडावे लागणार आणि त्यासाठी मला किती स्पीडनी पळावे लागेल, किंवा हा मुलगा माझ्या जवळ आहे तर मी आधी याला पकडतो, मग दुसऱ्या मुलाला पकडतो, हे सगळं प्लॅनिंग त्या मुलाच्या डोक्यामध्ये चालू राहतं. त्यामुळे मुलांची एक्झिक्युटिव्ह फंक्शनिंग डेव्हलप होते. म्हणजे एखादी गोष्ट प्लॅन करून ती पूर्णत्वात कशी न्यायची याची त्याला सवय लागते. तसेच क्रिकेट किंवा फुटबॉल खेळताना हा बॉल माझ्याकडे किती जोराने येत आहे, त्याला मला इतक्या दूर मारायचे असेल तर बॅट कधी फिरवावी लागेल, किती जोराने फिरवावी लागेल, याचे असेसमेंट त्या मुलाच्या डोक्यामध्ये सुरू राहते. त्यामुळे त्या मुलांचे हँड I coordination सुद्धा वाढते. चार वर्षानंतर जेव्हा मूल शाळेत जायला लागते तेव्हा ते हळूहळू कॉम्पिटेटिव्ह प्ले खेळायला लागते. म्हणजे दुसऱ्यासोबत शर्यत लावणे, जिंकणे, हारणे ज्या खेळामध्ये असते असे खेळ खेळायला लागते. कॉम्पिटेटिव्ह प्ले खेळण्यासाठी ग्रुप बनवावा लागतो, मग एक सोबत खेळून आपल्याला तो गेम जिंकायचा असतो, याची त्या मुलांना सवय लागते. त्यामुळे मुलांची फिजिकल एक्झरसाइज तर होतेच, पण सोबतच इमोशनल डेव्हलपमेंट सुद्धा होते. या कॉम्पिटेटिव्ह स्पोर्टमुळे मुलं ग्रुप बनवून खेळायला शिकतात, दुसऱ्यांशी कसे जुळवून घ्यायचे, हार कशी पचवायची हे ते शिकतात. तसेच या कॉम्पिटेटिव्ह स्पोर्टमध्ये खेळताना नैतिकता काय असते, मॉरल्स काय असतात, खेळाचे रूल्स कसे असतात, ऑनेस्टी, जस्टिस, बरोबर काय, चूक काय, इक्वॅलिटी आणि स्पोर्टमनशिप हे खेळाच्या माध्यमातून शिकतात. या कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट्सच्या माध्यमातून मुलांची एक्झिक्युटिव्ह फंक्शनिंग तर सुधारतेच, पण त्यांच्यामध्ये लिडरशिप क्वालिटीजही डेव्हलप होतात, तसेच त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्सही वाढतो. तसेच खेळताना मुलांचा अँझायटी आणि स्ट्रेसही कमी होतो. खेळ खेळण्याच्या माध्यमातून मुलांची क्रिएटिव्हिटी सुद्धा वाढते. जसे लहान मुलं एखाद्या वेळी बॉक्सपासून गाडी बनवतात, त्याला चाक लावतात, मग दोरी लावून ओढतात. कधी कधी ते एखाद्या कार्डबोर्डपासून गन बनवतात, कधी चिखलापासून मूर्ती बनवणे, घर बनवणे, ब्लॉकपासून गाडी बनवणे हे इमॅजिनेटिव्ह प्ले ते खेळतात. खेळाखेळातूनच मुलं आपले इमोशन्स एक्सप्रेस करायला सुद्धा शिकतात. त्यामुळे मानसिक आजारांपासून ते दूर राहतात. साधारणपणे असं म्हटलं जातं की घरामध्ये पहिलं मूल असलं की दुसरं मूल लवकर बोलायला लागतं, ते अधिक हुशार होतं, कारण त्याला मोठ्या मुलाचा सहवास मिळतो. आणि ही गोष्ट खरी सुद्धा आहे. मुलं भावंडांसोबत खेळता खेळता बोलायला शिकतात, त्यांच्या गोष्टींचं अनुकरण करतात, त्यांचे मॉरल्स आणि नैतिकता या मुलांमध्ये येते. खेळाखेळातूनच भावंडांचं प्रेम वाढतं आणि जन्मभरासाठी त्यांच्या सुखद आठवणी त्यांच्यासोबत राहतात. खेळामुळे मुलांना इतर वाईट गोष्टींचं ॲडिक्शन लागत नाही. खेळ हा मेडिटेशन सारखा असतो. जेव्हा एखादे मूल एखादी गोष्ट खेळते तेव्हा त्याचं पूर्ण फोकस त्या खेळावर असतं. त्यामुळे त्याचं फोकस वाढतं आणि या वेळेमध्ये त्याला इतर गोष्टींचा विसर पडतो. त्यामुळे मोबाईल ॲडिक्शन सोडवण्यासाठी मैदानी खेळ खेळणे हा सर्वोत्तम उपाय आहे. अशा प्रकारे खेळ हा मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. फिजिकलच नाही तर इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट, सोशल डेव्हलपमेंट आणि इमोशनल डेव्हलपमेंट सुद्धा खेळाच्या मार्फत होते. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांनी अभ्यास तर करायलाच पाहिजे, पण कमीत कमी एक तास मैदानी खेळ खेळणे सुद्धा गरजेचे आहे.